भाड्याने माणूस मागवले, कोणाला पाहिजे असेल तर ऑर्डर करा. इकडे आमचा घर साफ करता करता आम्हाला एकोणीसशे सदवी मधील ही काठी मिळाली, जी कावरी कावरी पाणी आणण्यासाठी वापरीचा केला जात असायचा.
आणि ती लाईटच नाही नको.
यायची रे पन्नास रुपयाचा लायटर बघ.
अरे काही पन्नास लाईट ना असला तर खजिना बघ ना, मला असं वाईट वाटतं त्या खरोखर.
मम्मी तुझं घर चोरला लेर. या पाळण्यामध्ये सर्वांचा जन्म आमचा झाला, चौघांचा, आणि बालपण या पाळण्यामध्ये आमचं निघालं.
बाल पण गेला.
तर आता एवढी वर्ष आपण त्या शहरामध्ये काढली, त्याचे उपकार आहेत ना आपल्यावर.
शुभ मुहूर्त.
मग
बापरे, भूकंप. So hey guys, good morning. कशात तुम्ही? I hope तुम्ही सगळे मजेत असणार. तर गाईज, भरपूर दिवसानंतर तुमच्या भावाच्या यूट्यूब चॅनलवरती तुम्हा सर्वांचं सहर्ष सहर्ष स्वागत आहे. तर गाईज, आज आपल्या घराचं आहे ना पूर्णपणे साफसफाई करायची आणि पत्र वगैरे घर वगैरे पूर्णपणे मोडून काढायचे आज, आणि जे विटा वगैरे आहेत त्या सर्व काही साफ करायचे आहेत, कारण आपण काहीतरी नवीन करतोय. सो व्लॉग शेवटपर्यंत बघा, तुम्हाला व्लॉग शेवटपर्यंत बघितल्यानंतरच सर्व काही समजणार आहे. सो कंटिन्यू राहा. भाड्याने माणूस मागवले, कोणाला पाहिजे असेल तर ऑर्डर करा. सर्व प्रकारच्या कामं केले जातात. बाई, पुमाचे शूज बघ कुठं वाटत. बाबा डोका बिका घालू तुला.
आता पुरं पुरं कर.
अशा प्रकारे आम्हाला सर्व पत्र काढून टाकायचे आहेत.
तू पता परकीच परवलं तर तो आऊस आहे याच्यावर.
परत फुटेल ना कोणाला.
पैसा नुसता पैसा.
तुझ्या
काय ते असं तो वरती टाकायला यायला खाऊ नका.
टाक खाली टाक टाक.
देसी तीन तू.
मग इकडे आमचा घर साफ करता करता आम्हाला एकोणीसशे सदवीमधील ही काठी मिळाली, जी कावरी कावरी पाणी आणण्यासाठी वापरीचा केला जात असायचा. अं, याच्यामध्ये दोन्ही साईडला पाण्यासाठी जे ड्रम लावायचे आणि ही खांद्यावरती मारायची. आरती दाखव जरा. हा, पाण्याचा डरम इथे, पाण्याचा डरम इथे, पाण्याचा डरम. याच्यावरती तुम्ही किती पण पाणी नेऊ शकत होते आधीच्या खाली, परंतु आता याचा उपयोग काय नाही. आता सर्वांच्या आता सर्वांच्या घरी नल आलेत, त्यामुळे यांचा वापरच टाळलाय लोकांनी.
एक्क्याण्णवचे एकोणीसशे एक्क्याण्णव.
ती शेतावर आपण भाजी भाजी काशी करायला
शेतावर काशी बिशी करायला.
दुधीची काशी करायची. हे बघ, ती तिचा वापर कसा होता माहिती का? पहिला काशी करायची आपण दुधीची, वांगीची, टमाट्याची. मग ते बावरीतून काढायचा न मग ते शिपाचं.
हा,
आमची आई पण केलेलं आहे काम, तुझ्या मम्मीने केलेलं आहे.
म्हणजे आपली आपली पण नाना नानी याई पण भाजीचा पहिली या होता आपला भाजीपाला.
मग पहिला सा पहिला म्हणजे किती किती सालला त्या टायमाचे एकोणीसशे किती
एकोणीसशे एकोणीसशे नव्याण्णव अठ्ठ्याण्णव शहाण्णव मध्ये असेल काहीतरी.
हा मग तुझी मम्मी तुझी तू पोटान होता तर मम्मी काशी करायची, ते बावरीत उतरायची.
चला आता अजून इकडे पूर्ण साफसफाई.
तू पोटान होता तेव्हा कावरी घेऊन निघायची न मग ते शिपणी करायची.
आरती तर कामच नाही करी काय बिनकामाची. इधर मेरा बल्ला जो मैंने बाहर रखा है, क्योंकि बहुत धूल में माका है ये, इसको सेफली रखना पड़ेगा. मेरे कमाए हुए बख्शीश जिनका अवतार तुम देख सकते हो धूल में कैसा हुआ है. या पाळण्यामध्ये सर्वांचा जन्म आमचा झाला चौघांचा, आणि बालपण या पाळण्यामध्ये आमचं निघालं. झोका देत देत आम्ही खुश राहिलो. तोच पाळणा अजूनपर्यंत तुम्ही बघू शकता जशाच तसा. ओ भाई, पूर्णपणे लाकडाचा आहे. आणि आताचे सर्व पाळणे तुम्ही बघितले तर एकदम नाजूक पाळणे आहेत, लोखंडाचे पाळणे आहेत आताच्या युगामध्ये. आणि हा जो पाळणा होता तो पूर्णपणे लाकडाचा पाळणा होता, त्यामुळे त्याच्यामध्ये जे सुख होतं ना ते अप्रतिम सुख होतं. ते आताच्या पिढीला काही सुख मिळणार नाही, ते आमच्याच नशिबात होतं. आम्ही आमचा चौघांचा जन्म आणि आमचा चौघांना सुख त्या पाळण्यामध्ये मिळालं. तोच तो पाळणा होता. आम्ही पूर्णपणे घर घर साफ करतोय आता सध्या. So continue. काहीच ही बघा, ही आहे काय राणी आहे, जी लग्नाला हल्दीला पीठ कालवायला कामा येते.
राणी पीठ कालवायला,
बघा पोळ्या, पोलं काढायला, पोलं काढायला, पोले पोल्या राणी.
पोवलं करायला. आणि ती ठेवली तिकडे बोरा.
हो हो.
गाईज, हे बघा, हे काय आहेत बाबा?
कारवी.
हे आहेत कारवीची झाडं. हे आता लोकांच्या नजरेआड झालेत, कारण लोक आपली जंगलामध्ये बघायला जात नाही.
लग्न
सो त्यामुळे यांचं प्रमाण खूप कमी झालंय. लग्नामध्ये हे लागतातच लागतात.
केरळ.
सो त्यामुळे मम्मीने आणि पप्पांनी खूप सांभाळून ठेवलंय. ते बघा, पूर्ण एक जुडी आहे. हे राणी, हे राणीची झाडं नाही माहित तुम्हाला?
कारवी कारवी.
कारवी, कारवी, सॉरी.
कुठे चालले कुठं?
हे कारवीचा खांदा. ओ my God guys, एक तुम्हाला मी अशी वस्तू दाखवतो जी माझी खूप फेवरेट आहे आणि ती गोष्ट बघितल्यानंतर माझ्या मी खुशच होतो. अशी गोष्ट मी तुम्हाला दाखवतोय. आता बरेच वर्ष होतील, बरेच वर्षानंतर ही आम्ही घर साफ करत होतो, तर घराच्या वरती ही वस्तू मला भेटली आहे. इकडे बघू शकता तुम्ही सीझनची बॅट. ओ my God, ही होती एस जीची प्युअर ब्रँड बॅट आहे आणि ही वरती होती माल्यावरती आणि ही मिळाली आहे. ही बघा. बोलला गाणी, आता कॅमेरा चालू केला तर गाणी बंद केलास.
अरे गाणी गाणी के अं, तुम्ही बेसकुची नांदा नाही आमचा हाल बघ, हे बघ बघ. नाही घर पाहिजे, घर पाहिजे ना काही वसत कारण ना मागत ना घर पाहिजे तुम्हाला, त्याला मदत पण करायला पाहिजे.
संसार संसार.
वरती होतीस बघ, तू वरती होतीस, पोरा किती काम करत होती, मी नी स्वतः बघली माझ्या डोळ्यान.
हा?
हा पहा ना पत्र ना.
इकडे
आता ती सांगतो घर पाहिजे ना, पोरा काम ना करीत, पोरा किती काम करीत, हिला दिसत ही वरती माल्यावर.
हो, आता ही बघ, ही किती वर्षाची बॅट ही आता भेटली.
बा ना
म्हणजे अशा अजून काही गोष्टी आहेत ज्या आपल्या नजरेपासून लपलेल्या आहेत, तर घर साफ करताना आपल्याला भेटतात.
हे
अजून एक आम्हाला जुन्या वस्तू भेटल्यात आम्हाला. बा- आधी आहे ना एक भैया यायचा कुल्फीवाला आणि तो कुल्फ्या याच्यामध्ये आणायचा आणि याच्यामध्ये तो कोल्ड करून आणायचा. याच्यामध्ये बर्फ झालेला असायचा आणि कुल्फी तयार झालेली ऑलरेडी असायची. फक्त याच्यामध्ये तो काठी घालायचा आणि कस्टमर्सला आम्हाला तो द्यायचा. सो आम्ही त्याच्याकडून हे चोरलेल्या का घेतलेल्या हे मला काय माहिती नाही, परंतु मला I think आठवत घेतलेल्या विकत.
घेतलेले दिल त्या.
आणि याच्यात आम्ही दूध वगैरे मलाही बनवून टाकायचो.
आपण आपण त्याचा रेग्युलर कस्टमर असंच ना, म्हणून त्यांनी गिफ्ट दिलं आपल्याला.
आम्ही लय कुल्फ्या खायचो या आणि खूप मजा यायची. गेले ते दिवस आणि राहिल्या त्या आठवणी.
राहिल्या त्या आठवण.
ओ my googly. तर गाईज, आता आमच्या घराची शिफ्टिंग चालू आहे पूर्णपणे. जो घरातील कपडे वगैरे आहेत ना ते दुसऱ्या बाजूच्या घरात ठेवायचे आहेत. सो चला आता नेऊया. ओ, जय श्रीराम. चला, मम्मी देखील आपल्या जोराला खूप मेहनत आहे.
जो- जोराला चालले जोराला.
इकडे बघा घामाघूम काय होतंय ते तुम्ही बघा. काहीतरी सरप्राईज असणार आहे. खूप मोठी अचिव्हमेंट आमची आमची फॅमिली कंप्लीट करायला जाते येणाऱ्या काही वर्षामध्ये, येणाऱ्या काही कालामध्ये, येणाऱ्या काही दिवसामध्ये तुम्हाला कळेलच.
गाईज इकडे खाली ठेवतोय आम्ही सामान ठेवण्यासाठी तारपत्री. आणि हो का एक दोन तीन या सर्व ज्या पोत हे बांधलेल्या आहेत ना ते सर्व मी आणलेले आहेत. हे नाही, हे आपलं नाही, हे इग्नोर करा. हे बघा हे एवढे बॉक्स बॉक्स आहे, याच्यामध्ये आहेत आमचे कपडे वगैरे सामान वगैरे घरातील. तर इथे मस्त आम्ही सेटअप करतोय. आमच्या बाजूच्या काकांचंच घर आहे, बिल्डिंग आहे, त्यांच्या स्लॅबवरती हा सर्व सामान आम्ही ठेवतोय. आज मी आता आहे आमच्या वरती आणि वरची जी पत्र आहेत ना ते उतरायला घेतलं. तिथे आला आहे आमचा मामा. आता मामांनी खूप मदत केली आहे. आधी जेव्हा यो घर बांधला तेव्हा पण खूप मदत केली होती आणि आता हा घर खोलायला देखील खूप मदत करतात. तिकडे नाना आणि मामा जे पत्रांचे वायसर हुक वगैरे ते खोलायला मदत करतात. आणि इथनं दोन पत्र होती ते आम्ही खाली उतरलेत आणि इथे पप्पा आहेत हे बघा. आणि इकडे नाना वगैरे, विकी पाटील मामाचा मुलगा, जीत, आरती. हे बघा एक बिग सरप्राईज आणि खूप मोठी अचीव आम्ही कंप्लीट करायला जातो लाईफमधील. आणि मामा इकडे नट खोलतात. नट पूर्णपणे जाम झाले, त्याच्यावरती आम्ही ऑइल टाकून त्यांना त्यांच्यातील जी जंग आहे ती कमी करण्याचा प्रयत्न केला आहे आणि सुखरूपपणे ते नट खोलतात. सो पूर्ण पत्र आता आम्ही खाली उतरवणार आहोत आणि जी कौलं वगैरे आहेत ते देखील खाली इथनं आम्ही पासिंग करणार आहोत. इकडं अभि भाऊ, अभि ब्रो, हे बघा इथे खाली काम चालू आहे. हे बोल, हे बघा इकडे मम्मी, खूप मेहनत सर्वांची. इकडे पप्पा.
काहीच आता यो उदय दादा आता परता परता वाचलास ना, वाचला तसा. सस्ते नशे.
राम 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 राम.
बघ एकदा एकदा आपण कामटन ऍडमिशन याच्यात नानाची सर्कस चालू, नाना बिंदास चालत. कॅटवॉक.
घे श्रेयस कदमला घे, श्रेयस कदमचा पियानो घे.
हा नको.
पब्लिक सिटी वाढायला लागले. इकडे मामी देखील आले
अरे आता ही आपली जुनी आठवण म्हणून यो घराची जुनी आली ठेव करायला पाहिजे होती की गणित आज किती लोक
आणि इकडे मामा देखील आले टायगरचे.
मदत करायला आपल्याला. हा मी तुमकाच बसले उदय किती जण बघ मोठ.
मोजता येणार नाही. इकडं दादा देखील आलाय उत्तर शिवचा.
तुझी युट्यूब फॅमिली कधी आहे? झाल्यावली बघायला.
हा डायरेक्ट रेडी.
अरे नीट नाही ना.
एक नंबर
रायडिंगला चालले का?
रायडिंग ना आमची काश्मीर टू कन्याकुमारी. हे बॉक्सिंग आहे.
आता त्यांच्यावर आहे.
हा मग हे कोण?
लागला बघा मामाच्या बसून आठवण.
मामा ढगाळ. आर्किटेक्ट विलास नाना मडवी आणि समोरच त्यांची बिल्डिंग. बनाचा ना आता कामा नसता आला.
ही ही ना लोटायची ही पोरी ना. आणि ती लाईटच नाही नको.
ये रे पन्नास रुपयाचा लायटर बघ.
अरे काही पन्नास लाईट ना असला तर खजिना बघ ना, मला रास वाईट वाटतो त्या खरोखर.
मम्मी तुझा घर चोरला लर.
अरे काही सोन्या विण्याचं असला तर बघा.
बघा बा.
नाही बघ नाही नावा.
ए मावशे, आतमध्ये ड्रम बालदी आहे.
सगळ्या वस्ती नव्या नव्या पाहिजे आता लाईटर नावा येऊन फेकवते नाही तुला.
यो
कधी माझ्या मी पण जात ना मला सगळ्यांचे.
जीव आहे ना तुझ्या होता बरं, तुझ्या नातेवाईकांचा. हो ना.
हा
आता एक मिशन राहिलंय मम्मी, आपला आवरा मोठा घर तो राहिले कसलं
हा बघ ना, मनात वाईट वाटला तर रात मी <laughs> रात्रीने मला लई वाईट वाटला. आरती मग आवरा भारी तुझ्या घरी बोलते
कालाप्रमाणे बदलावं लागतं.
मग.
चला म्हणजे वेल प्लेट किरण ब्रो. बिल्डर असल्या भाई काय
ते किती पण
वरची पण लोटाची.
शुभ मुहूर्त.
अरे आता हे एवढी वर्ष आपण त्या शहरामध्ये काढली, याचे उपकार आहेत ना आपल्यावर. मग आता बघ ना तू, आता थोडंसं त्यांनी आपल्याला एक शेक, एक आपली परीक्षा घेतली म्हणून त्याचा मान थोडा एक द्यावा. नाही का?
इथंच फॉरवर्ड.
जय श्रीराम. चला रामकृष्ण हरी.
काहीच आता एकदम वरची भीत लोटायची खाली. हे बघा ही वाली. पॉसिबल तर नाही पण पॉसिबल करू आम्ही.
इकडे येतो रे.
मम्मी पाल मम्मी तिकडून. बापरे भूकंप. सपडा सूप आला रस्त्यावर. काहीच आता वाजलेत सात आणि फायनली आमचं सर्व काही इथलं जे काम होतं, सर्व काही नाही म्हणजे थोडंफार काम केलंय आम्ही. विटं वगैरे पाडलेत, पत्र वगैरे काढलेत आणि आता सर्वजण निघाले घरी. आणि मी तुम्हाला आता दाखवणार आहे काहीतरी स्पेशल जी मी तुमच्यापासून खूप दिवस लपवली होती, कारण व्लॉग आपण बनवत नव्हतो. सो आता चाललोय आम्ही बिल्डिंगमध्ये, सो बघत राहा. चलो तर काय जस्ट मी घरी आलोय आणि अंघोळ वगैरे झाली आहे मस्त माझी. आणि पूर्ण घराची डिटेल्स आहे ना तुम्हाला मी पुढच्या व्लॉगमध्ये देणार आहे. सो त्यामुळे आजचा जो व्लॉग तुम्ही जो बघितला त्यामुळे तुमचे मनापासून मी आभारी आहे. जर तुम्हाला आजचा व्लॉग आवडला असेल तर लाईक शेअर कमेंट करायला विसरू नका. चला तर guys bye bye, take care.
वकिलाजी.